नमस्कार, Jayurani creation मध्ये आपलं स्वागत आहे. संक्रांत येते, संक्रांतीसाठी वाण वस्तू, तसेच अजून हळदी कुंकू मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हे असं सुंदर असं आसन सप्तपदी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. यातलं तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवरती मला हाय करा, तुम्हाला ह्यातलं जे काय पाहिजे त्याचा मला स्क्रीनशॉट पाठवा. स्क्रीनशॉट ह्याच्यासाठी पाठवा की तुम्हाला जे काही पाहिजे ते मला लगेच कळतं. खूप कलेक्शन असल्यामुळे मी एवढ्या सगळ्याचे फोटोज तुम्हाला अपलोड करू शकत नाही. गेले दोन ते तीन वर्षाचं आपलं कलेक्शन आहे. फेसबुकवरती Jayurani creation आहे, त्याचं पेज आहे. इंस्टाग्रामवरती स्वप्ना चौधरी जे माझं नाव आहे त्याच्यावरती सुद्धा या रांगोळ्या सगळ्या पाठवते मी. तसंच यूट्यूबला Jayurani creation हे चॅनल आहे, तर इथे सगळीकडे या तिन्ही मीडियामध्ये मी सगळं हे टाकत असते. तर सर्वप्रथम सगळ्यांचे स्वागत आहे. खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ करत करत आहे. हे बघा, हे जे आसन आहे ते पंधरा इंचाचं, पंधरा इंच, अठरा इंच आणि वीस ते बावीस इंच असं सगळे आपल्याकडे तयार होतात. हे बघा, हे हे अठरा इंचाचं, सोळा इंचाचं असं बनतं. ते कटिंग व्हायचं आहे. हे बघा, हे सोळा इंचाचं आहे, हे सोळा बाय सोळा आहे. हे अगदी साडेतीनशे रुपयाला एक आहे, फक्त साडेतीनशे रुपये. शिपिंग नाईन्टी रुपीज मुंबई आणि पुणा. त्याच्या बाहेर जर असेल तर एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस असं वेगवेगळे. मारुती कुरिअरकडनं मी शि हे सगळं कुरिअर करते. याच्या जर ऑर्डर द्यायच्या असतील तर ऑर्डर द्या. आज नाही रिप्लाय दिला तरी उद्या रिप्लाय दिला जातो, थोडा वेळ लागतो. हे सगळं हँडमेड आहे, प्रत्येकाला बिल बनवावं लागतं, प्रत्येकाशी कम्युनिकेशन करावं लागतं, म्हणून थोडा वेळ होतो रिप्लाय द्यायला, पण नक्की रिप्लाय दिला जातो. माझं व्हॉट्सअप नंबर आहे nine five five two six eight five nine four two. या व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप करा आणि ऑर्डर द्या. आजचं कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. हे झालं आसन. हा सुंदर असा मोठा कल हे कमळ आहे. हा तुम्ही बॅकड्रॉप म्हणून वापरू शकता. जर तुम्हाला बॅकड्रॉप पाहिजे असेल तर याच्या मागे धोती कॅनव्हास लावला जाईल आणि बॅकड्रॉप बनवला जाईल. याचं मेजरमेंट आहे. हे मेजरमेंट्स मी का दाखवते का आता किती इंचाचं आहे ते समजायला पाहिजे म्हणून. हे अठ्ठावीस बाय, हे बघा, अठ्ठावीस बाय अठरा आहे, एकोणीस आहे, सॉरी, अठ्ठावीस बाय एकोणीस आहे. हे सुंदर जे कमळ आहे हे तुम्ही महालक्ष्मीच्या बॅक साईडला असं चिटकवू शकता पूजेच्या वेळेला. शेवटच्या गुरुवारी तुम्ही छान डेकोरेशन याचं करू शकता. खूप सुंदर दिसतं हे. त्याच्यानंतर हे आसन बावीस इंचाचं आहे. आम्ही कस्टमाइज सगळं करून देतो. हे असं सुंदर सुंदर उंबरठा पट्ट्या आहेत, ह्या सुद्धा तुम्ही उंबरठ्याच्या जवळ लावू शकता. हे बघा, हे आसन आहे. ह्या सुंदर अशा स्वस्तिकच्या पट्ट्या आहेत. हे बघा, हे अडीचशे अडीचशे रुपयाला आहेत फक्त. प्रत्येकाची प्राइस नाही सांगत कारण खूप कलेक्शन वेगवेगळं आहे.
हे बघा, ह्या ताटाभोवतीच्या आहेत सुंदर महिरप ताटाभोवतीचे. ह्याच्यात सुद्धा माझ्याकडे सात आठ डिझाईन आहेत. येत्या लग्नसराईमध्ये नवरा नवरी जेवायला बसते किंवा केळवणाला तुम्ही कोणाला बोलवत असाल तर हे सुंदर असं महिरप तुम्ही ह्याच्या बाजूने ताट ठेवू शकता. बरेच व्हिडिओ मी स्वप्ना चौधरी ह्या माझ्या इन्स्टावरती मी टाकलेले आहेत. इवन jayurani creation तुम्ही गुगलवरती जरी टाकलं jayurani creation तरीसुद्धा माझा पूर्ण डाटा तुम्हाला दिसेल. गुगलवर पण तुम्ही सर्च करू शकता. इंस्टाग्रामच्या I D, फेसबुकच्या I D सगळ्या तिथे मिळतील. हे बघा, हे सगळे आसनच आहेत. हे खूप सुंदर सुंदर आसन तयार आहेत आणि याच्या ऑर्डर आम्ही आता काढत आहोत. इकडे नको घेऊ, इकडेच घे. हे बघा, हे कमळ आहे वन बाय वनचं. या दोन फुटाच्या सुंदर सुंदर रांगोळ्या आहेत. हे बघा, या दोन फुटाच्या आहेत. गालीच्या रांगोळी म्हणून हे ॲक्च्युली एक ताई आहेत, त्यांची मोठी ऑर्डर आहे. त्यांनी हे सुद्धा ऑर्डर केलेलं आहे. कदाचित त्या बघत असतील तर त्यांना समजेल की ही त्यांची ऑर्डर आहे. हे बघा, ही तीन फुटाची रांगोळी आहे, छत्तीस इंच. ही तीन फुटाची सुंदर गालीच्या रांगोळी आहे. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर ह्याच्यामध्ये माझ्याकडे बरेच रांगोळीचे पॅटर्न्स आहेत, तुम्हाला मी पाठवीन किंवा मग तुम्ही सर्च करा, यातला स्क्रीनशॉट काढा, जे काही पाहिजे मी तुम्हाला कुरिअरच्या सहाय्याने तुमच्यापर्यंत पाठवीन. ही रांगोळीसुद्धा खूप चालते आहे, दोन फुटाची आहे. हळदी कुंकाच्या वेळेला सुद्धा तुम्ही वापरू शकता. महालक्ष्मी अंबाबाई आज माझ्याकडे तीन फुटाची तयार आहे, अजून याला कटिंग व्हायचं आहे. ह्याच्यामध्ये दोन फुटाची सुद्धा मिळते. ही एकवीसशे रुपयाला मी विकते. तीन फुटाची एकवीसशे रुपयाला आहे, दोन फुटाची बाराशे पन्नास रुपयाला आहे. ही बॅकड्रॉप म्हणून वापरलं आहे, ह्याच्या मागे धोती कॅनव्हास वापरला आहे आणि सुंदर तुम्ही बॅकड्रॉपला लावू शकता आणि पूजेसाठी वापरू शकता. यातलं काही जर पाहिजे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा nine five five two six eight five nine four two या माझ्या नंबरला व्हॉट्सअप करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज रोज नवीन नवीन जे व्हिडिओ टाकते त्याचं तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळेल. हे बघा, हे सुंदर असं महालक्ष्मी अतिशय सुंदर झालेली आहे. आज तिला कुरिअर करायचे आहे. हे बघा, सुंदर असं चौरंगाचं सुद्धा आपल्याकडे चौरंग रांगोळी, चौरंगाच्या बाजूला ठेवायचं आसन, जेणेकरून रांगोळी पुसली जाऊ नये याच्यासाठी ही रांगोळी तुम्ही वापरू शकता. आपण जेव्हा चौरंग मांडतो त्याच्या बाजूने रांगोळी काढली तर बऱ्याच सत्यनारायण म्हणा किंवा पूजेच्या वेळेला जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा पण ते पुसलं जातं, तर पुसलं जाऊ नये म्हणून ही कन्सेप्ट आहे की ही रांगोळी तुम्ही वापरू शकता. ही वॉशेबल आहे, हे वॉश करू शकता. हे बघा, हे सुंदर कमळ आहे, हे गुलाब आहे. ह्याच्या सात रांगोळ्या आहेत छोट्या छोट्या. या वन ह्याचं मेजरमेंट दाखवते. ह्या रांगोळ्या खूप विकल्यात मी आत्तापर्यंत.
अगदी हजार दोन हजार पीस जास्त पण कमी नाही, एवढे याची ऑर्डर चालू आहे. याचं मेजरमेंट बघा, हाफ रांगोळी आहे, ही बारा इंचाची आहे. ही बारा बाय साडेसात इंच आहे. खूप मोठा पीस आहे, अगदी काही छोटा नाही आहे. बारा बाय साडेसात इंचाचा आहे. तुम्ही ह्या रांगोळ्या पायरीवरती वगैरे ठेवू शकता. याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, ह्या सगळ्या त्याच आहेत. हे छोटे छोटे असे सुद्धा आहेत, खूप सुंदर. हे असे छोटे कॉर्नर पीस आहेत, हे सुद्धा तुम्ही खास जिन्यासाठी वापरू शकता. याच्या सुद्धा ऑर्डर बऱ्याच येतात. ही अशी सुंदर अशी दोन फुटाची रांगोळी आहे, ही सुद्धा अतिशय सुंदर आहे. याच्या सगळ्याची ऑर्डर द्या. मेजरमेंट्स सांगते मी प्रत्येक वेळेला, किंवा मी जेव्हा तुम्ही बघत असता असेच व्हिडिओ मी दररोज म्हणजे प्रत्येक सीझनच्या वेळेला टाकलेले, तर तुम्ही चेक करू शकता. ऑर्डर द्या. या गुरुवारी तर शक्य नाही आहे तुम्हाला कुरिअर पाठवणं, पण पुढच्या गुरुवारी, शेवटच्या गुरुवारपर्यंत हे सगळं जाणार आहे. इवन आसन हे प्रत्येक पूजेला वापरलं जातं. स्वस्तिक म्हणजे आपलं चौरंग, तर त्याच्यावरती तुम्ही हे आरामात टाकू शकता. ह्या छोट्या छोट्या सुद्धा खूप अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या आहेत. काही माझ्याकडे आता वाण वस्तू देण्यासाठीचे सुद्धा किट अवेलेबल आहेत, तर तुम्ही जर इंस्टाग्रामला चेक केलं तरी तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे असे सुंदर सुंदर छोटे छोटे कमळ म्हणा, हे बघा खूप सुंदर आहे. तुम्ही असं चिटकवू पण शकता, गिफ्ट हॅम्पिंगसाठी दोन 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 देऊ पण शकता. सुंदर अशी ही कमळाची उंबरठा पट्टी आहे. ही येत्या मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर ठेवू शकता. उंबरठ्याची रांगोळी सुद्धा आपली राहत नाही, त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे ही जर रांगोळी ठेवली तर अतिशय सुंदर दिसतं. सुशोभीकरणासाठी हे सुंदर असं एक मुंबईच्या ताई आहेत, त्यांची कस्टमराइज ऑर्डर आहे. अतिशय सुंदर असं चौरंग आसन बनवलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन कस्टमराइज आहे. त्यांनी याची ऑर्डर दिली, आज कुरिअर निघेल त्यांचं सुद्धा. याच्यातल्या सगळ्या ऑर्डरच्या रांगोळ्या आहेत ऑलमोस्ट, फक्त काही अशा आहेत की बाबा त्या आम्ही खास ह्याच्यासाठी बनवलेल्या आहेत. जसं की आता ही सप्तपदी आहे, ही बघा सप्तपदीचं मेजरमेंट लक्षात घ्या. ह्याच्यात सात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, हे सात अशी छोटी छोटी फुलं आहेत आणि याचं मेजरमेंट आठ फुटाचं आहे. ही आठ फुटाची सप्तपदी आहे. आठ बाय, मी तुम्हाला मेजरमेंट सांगते कसं आहे ते. याचं मेजरमेंट आठ बाय सोळा आहे. मेजर टेप, हां हे बघा आठ बाय सोळा, किंवा आता मी दाखवते बघा याचं मेजरमेंट आहे, हे बघा आठ बाय सोळा. ठीक आहे, आठ फूट बाय सोळा म्हणजे एक फूट आणि सहा इंच असं याचं मेजरमेंट आहे. ही रा ह्याच्या ऑर्डर खूप आमच्याकडे आहेत. वास्तुशांतीसाठी, गृहप्रवेशासाठी, त्याच्यानंतर वेलकमसाठी, सप्तपदीसाठी ही अतिशय उपयोगी आणि रियुजेबल आहे. तुम्ही ही वॉश करू शकता. ही खूप सुंदर आहे. बघा मोठीच्या मोठी आहे.
आणि एवढाही आपल्याकडे रेट नाही आहे, अगदी परवडेल अशा रेटला आहे. चार ते पाच दिवसात लागतात आता कुरिअर करायला. ही सुद्धा एक ऑर्डर आहे. उद्या एक मुंबईचे दादा आहेत, ते येऊन घेऊन जाणार आहेत. याच्याबरोबर अशा अजून रोज डिझाईन्स बनतात, रोज कुरिअर निघतात. तुम्ही सगळे खूप छान मला ऑर्डर देत आहात, माझ्यावर विश्वास ठेवून मला ऑर्डर देत आहात, त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि अशाच ऑर्डर देत राहा, जेणेकरून आम्ही सुद्धा नवीन नवीन कलेक्शन बनवत राहतो. हे बघा, हे सुद्धा उंबरडा पट्टी आहे. खूप कलेक्शन असतं, रोज बनतं, रोज कुरिअर होतं. प्रत्येक वेळेला व्हिडिओ काढायला जमत नाही, कारण की खूप कलेक्शन आहे. हे सुद्धा सुंदर आहे. हे बघा, अजून एक डिझाईन आहे वन बाय वन. ह्या रांगोळ्या खास करून तुम्ही वाणवस्तू म्हणून देऊ शकता. खूप सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, हे सगळं कलेक्शन कुरिअर होणार आहे, सुद्धा ऑर्डरचं आहे. खूप सुंदर दिसतात ही फुलं. सहा सहा सात सात फुलं, अर्धा अर्धा एक एक डझन अशा ऑर्डर असतात मला. खूप सुंदर दिसते. ही बघा, ही एक सुंदर अशी छोटूशी छान चौरंगाचं आसन आहे, चौरंग पट्टी आहे. ही फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयाला आहे. फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये. याची ऑर्डर सुद्धा खूप छान चालू आहे. यातलं तुम्हाला काही आवडलं त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप करा. हे बघा, त्याच्यानंतर हे सुंदर असं महालक्ष्मीचं हे तोरण तर आपलं खूपच छान, अगदी वन वन मिलियन व्ह्यूज याला मिळालेले आहेत. आणि खूप छान, खूप अतिशय म्हणजे ऑलमोस्ट आठशे ते नऊशे तोरण मी नवरात्रीत विकलेले आहेत हे, आणि अजूनही याच्या ऑर्डर येत आहेत. ही सुद्धा एक ताईंची ऑर्डर आहे, ते कुरिअर करायचं आहे. तर खूप सुंदर आहे, तीन फुटाचं आहे. म्हणजे आपला मॅक्झिमम जो याचा दरवाजा असतो आपल्या ब्लॉकचा, तो तीन फुटाचा असतो, त्याच्याच मेजरमेंटचा हे आहे. खूप कलेक्शन आहे. हे बघा, ही सुद्धा सुंदर अशी बॉर्डर पट्टी आहे. ह्या सगळ्या आपल्या ऑर्डरच्या आहेत. एक ताई आहेत, त्यांची ऑर्डर आहे. हे बघा, ह्या सगळ्याच्या सगळ्या सुंदर अशा ताटाभोवतीच्या रांगोळ्या आहेत. ह्या सगळ्या ताटाभोवतीच्या आहेत. हे गालीच्या रांगोळी म्हणून पण आहे, किंवा हे बघा, हे सुद्धा ताटाभोवतीच्या आहेत. या सगळ्या ऑर्डर आज कुरिअर निघतील. हे उंबरकापट्टी किंवा वॉलपीस म्हणून आहे. खूप कलेक्शन आहे. तुम्ही ऑर्डर, आता माझ्याकडे बॉक्सेस भरून मी ठेवलेत असे. हे बघा, हे सगळा माल आहे, सगळा कुरिअर होणार आहे. काहींच्या ऑर्डर आहेत. हे बघा, अतिशय सुंदर असं छोटे छोटे हे पॅचेस आहेत, जेणेकरून आपण डेकोरेशनसाठी उपयोगी करू शक उपयोग करू शकतो. असे सुंदर किट आहेत, ओम, स्वस्तिक, हे सग सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. फक्त व्हॉट्सअप करा, काय कलेक्शन पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढा, नक्कीच तुम्हाला कुरिअर केलं जाईल. खूप सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, हा सुंदर असा मोर आहे.
हा मोर सुद्धा खूप छान दिसतो. ह्याच्या बाजूने तुम्ही डेकोरेशन, हळदी कुंकाला घर सजवण्यासाठी या सगळ्या वस्तूचा वापर तुम्ही करू शकता. अजूनही नवनवीन कलेक्शन मी रोज तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Nine five five two six eight five nine four two या माझ्या व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करा. खूप सुंदर कलेक्शन आपल्याकडे आहे. हे बघा, सुंदर असा विठ्ठलाचा बॅकड्रॉप बनवलेला आहे. हे बघा, सुंदर बॅकड्रॉप आहे. हा तीन फुटाचा आहे. हा सुद्धा तुम्ही भिंतीला लावू शकता. Welcome जेव्हा आपण करतो देवासम देवा म्हणजे देवाऱ्याच्या ह्याच्या समोर तुम्ही हा लावू शकता बॅक साईडला देवाऱ्यात. खूप सुंदर बॅकड्रॉप आहे हा विठ्ठलाचा. आई तुळजा भवानी सुद्धा आपल्याकडे आहे. हे बघा, हा सुद्धा बॅकड्रॉप आहे, अतिशय सुंदर हा दिसतो. हा बॅकड्रॉप सुद्धा देवीचा. हे बघा, हँडमेड आहे सगळं. नक्कीच ऑर्डर द्या, कुरिअर केलं जाईल. हे असं सुस्वागतम आहे. जेव्हा आपण गृहप्रवेश होतो त्यावेळेला किंवा एखाद्या कार्यक्रमाला आपण हे सुस्वागतम ठेवू शकतो वेलकमसाठी. ह्या छोट्या छोट्या वन बाय वनच्या रांगोळ्या तयार आहेत. हे बघा, हे सुद्धा सगळे म्हणजे काय नाही असं नाही, जे काही डेकोरेशनसाठी तुम्ही वापराल तेवढं कमी आहे. एवढं सगळं सुंदर आणि हे सगळं वॉशेबल आहे. तर खूप छान छान आहेत. ऑर्डर द्या. Nine five five two six eight five nine four two हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. Jayurani creation हे यूट्यूबला चॅनल आहे, त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच छान छान व्हिडिओ बघत राहा आणि ऑर्डर देत राहा. Thank you so much.